खूप साऱ्या पोषक तत्वांनी युक्त व्हिटॅमिन C असलेला हा आवळा आरोग्याच्या दृष्टीने खूप छान आहे खाण्यासाठी आणि त्याचं ज्यूस तर एकदम बेस्ट आहे. त्याचं ज्यूस कसं बनवायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. सकाळी रिकाम्या पोटी तुम्ही हे आवळ्याचं ज्यूस घेऊ शकता. आवळे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून आणि मग पुसून घेतलेले आहे ते आवळे आणि आपण हे कट करून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये कट केलेले आवळे टाकूया. 4 ते 5 आवळे मी कट करून बिया काढून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपण टाकूया 2 काळी मिरी आणि कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहे थोडेसे, थोडेसे जिरं आणि काळं मीठ किंवा चाट मसाला दोन्हीपैकी एक तुम्ही कोणतंही वापरू शकता. मी थोडंसं काळं मीठ घेतलेलं आहे आणि पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये आणि आपल्याला याचं ज्यूस करून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक असं वाटायचं आहे याचं मिश्रण, तुम्ही पाहू शकता, आणि गाळून घ्यायचं आहे एका ग्लासमध्ये. आपलं ज्यूस तयार आहे आवळ्याचं. खूप healthy juice आहे मंडळी. तुम्ही रिकाम्या पोटी जर घेतलं तर तुमचं वजन नक्कीच नियंत्रित राहतं आणि खूप सारे फायदे आहेत आवळा खाण्याचे. अजूनही रेसिपी मी अपलोड केलेली आहे चॅनलवरती, त्यासुद्धा जाऊन तुम्ही चेक करा आणि बघा. खूप हेल्दी रेसिपी आहेत. तयार झालं आहे आपलं मस्त असं एकदम हेल्दी असं आवळ्याचं ज्यूस. तुम्हीसुद्धा करून बघा आणि प्या, खूप सारे फायदे आहेत. मंडळी, तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय बाय मंडळी.